नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं या महाराष्ट्रामध्ये जेव्हा मतदान होतं, निवडणुकीचा पिरियड होता, त्याच दरम्यान ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंडचं शेड्यूल लावलं. 19 तारखेपासनं 21 तारखेपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन झाली होती. ज्या विद्यार्थ्यांचा नव्यानं जे क्वालिफाय झाले कट ऑफ कमी झाल्यामुळं त्यांच्या संदर्भानं, आणि 22 तारखेला त्या मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध झाली आणि 23 तारखेपासून म्हणजे कालपासनं 25 तारखेपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया उपलब्ध झाली. आता याच्यामध्ये जे मुलं नव्यानं क्वालिफाय झाले त्यांना BMS किंवा BHMSला अर्ज करता येतील. अर्थात महाराष्ट्रामध्ये सीट्स खूप कमी आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतक्या जागा आत्ता उपलब्ध आहेत, परंतु मुलांची संख्या अजूनही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे ज्यांना अजूनही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे किंवा त्यांना अजूनही ॲडमिशनची इच्छा आहे, घेण्याची इच्छा आहे. तर याला आपण ऑलरेडी काही पर्याय म्हणून यापूर्वी पण व्हिडिओ पोस्ट केले आहे. अगदी छोटासा एक व्हिडिओ आता परत एकदा शेअर करतोय. यावर्षी आपण UPमध्ये BMSसाठी प्रवेश प्रक्रिया राबवतोय. ऑलरेडी आपल्याकडे जवळजवळ 11-12 मुलांचे एनरोलमेंट झालेले आहेत, त्यात 2-3 मुली पण आहेत. जर एखाद्या विद्यार्थ्याला 120, 125, 130, 140 मार्क्स आहेत, साधारण 10 ते 11 लाख रुपयाचं बजेट आहे, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला BMSसाठी UPमध्ये मदत करता येईल. या UPचा हा चौथा राऊंड आहे आणि याचं शेड्यूलसुद्धा आता उपलब्ध झालेलं आहे. यासाठी ऑलरेडी आपल्याकडचे विद्यार्थी आहेत ते प्लस काही नवीन जर ॲड झाले तर ते असं एकत्रित एकाच कॉलेजला हे ॲडमिशन करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. त्यामुळं ज्यांना आता रिपीट करायचं नाही आहे किंवा ऑलरेडी रिपीट केलं आहे एकदा दोनदा, 130, 140 असे साधारण मार्क्स आहेत, 10-11 लाख रुपयाचं BMSचं बजेट आहे, टप्प्याटप्प्यानं फीस भरायची तयारी आहे, अशा मुलांनी ही माहिती थोडक्यात बघा आणि मग या संदर्भामध्ये तुम्हाला मला येऊन तात्काळ भेटता येईल आणि आपण ॲडमिशनचा डिसिजन घेऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेड्यूल काय ते समजून घ्या. या UPच्या चौथ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही उद्यापासून सुरू होत आहे. उद्या 25 नोव्हेंबर आहे आणि रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख 27 नोव्हेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. तर आपण असं गृहीत धरू 25 आणि 26 तारीखच आपल्या हातात उपलब्ध आहे. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाण्यापासून ॲडमिशनपर्यंत जे काय प्रक्रिया असते ती सगळी आम्ही पूर्ण करू. साधारण ऑफिशियली फीज कॉलेजची 2 लाख, 2,25,000, 2,04,000 अशा पद्धतीची आहे. आपण ॲव्हरेज 2.5 लाख जरी पकडले तरी 4.5 वर्षाचे 11 लाख रुपये होतात.
आणि याशिवाय ॲडिशनल कन्सल्टन्सी फीस राहील आणि याशिवाय ॲडिशनल हॉस्टेल मेसची फीस राहील. सो साधारण 10 ते 11 लाख रुपये फीस आणि एक 4 ते 5 लाख रुपये हॉस्टेल मेसचा खर्च, असं 15-16 लाख रुपयामध्ये BMSचा पूर्ण कोर्स हा पूर्ण होऊ शकतो 5.5 वर्षाचा. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की मी ऑलरेडी रिपीट केलं आहे, मला 130 मार्क्स आहे, 140 मार्क्स आहे, BMSला UPमध्ये ॲडमिशन मिळालं तर चालतं, अशा मुलांनी नक्की संपर्क करा. ऑफिसचा ॲड्रेस आणि माझे मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कमेंटमध्ये पण पिन करून मेन्शन करतो, म्हणजे तुम्हाला माझ्याशी डायरेक्टली संपर्क करता येईल. उद्या 25 नोव्हेंबर आहे, उद्या ऑफिस चालू आहे, उद्या तुम्ही डायरेक्टली येऊनसुद्धा ऑफिसला भेटू शकता. सो एक महत्त्वाची अपडेट, BMS करायचं आहे, शेवटचा टप्पा आहे, ऑलमोस्ट शेवटचा टप्पा म्हणता येईल, कारण आता यानंतर महाराष्ट्राचा ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड आता सहावा, म्हणजे officially online stay vacancy round तिसरा, परंतु ऑफिशियली हा सहावा राऊंड सध्या चॉईस फिलिंग चालू आहे, उद्यापर्यंत आहे, परंतु सीट्स फार नाही आहेत. त्यानंतरसुद्धा काही 2, 5, 10, 20 सीट्स राहिल्या तर परत ॲटोमॅटिक राऊंड लागणार आहे या चॉईस फिलिंगवर. त्यामुळे महाराष्ट्रात तशी ॲडमिशनची संधी फार कमी आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना या संधीचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करून देऊ आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लावून देऊ. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.